नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जळगाव. आवक आलेली तेरा क्विंटल. किमान, कमाल आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार आठशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मालेगाव, जिल्हा वाशिम. आवक आलेली अठ्ठावन्न क्विंटल. किमान दर आहे सहा हजार, कमाल दर आहे सहा हजार तीनशे, सर्वसाधारण दर आहे सहा हजार एकशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली दोन क्विंटल. किमान, कमाल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे परळी वैजनाथ, जिल्हा बीड. आवक आलेले बावीस क्विंटल. किमान दर आहे सहा हजार पन्नास, कमाल दर आहे सहा हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे सहा हजार एकशे पन्नास रुपये.